मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या आईला भेटाया तुम्ही येता का? भाडलं बोलवून आईन हे म्हणाली ती पालखी घेऊन गेली आईन आत्या मला. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या आईला भेटाया तुम्ही येता.
साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार करायचा. एवढा घाण आवाज सोडणार आहे ना,
भाऊ, खालती दगड आहे बघ.
ए पप्पे, त्याला ते सोनं कुठे?
खालती बघून दगड आहेत आणि अगरबत्ती पण आहे. घे पुढे घे. मोरया!
ए गणपतीवाल्यांना लाईनीत
मोरया!
हे डोक्यावर घेतोस का? सगळ्यांनी घेतलाय डोक्यावर? हा? डोक्यावर घेतोस? ए ए, मुलांना चला बरोबर बाजूला होता गणपतीवाल्यांना जायचं.
हे डोक्यावर ते.
मला भरलाय.
गेलाय.
मंडळाबद्दल काही तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत?
तुम्ही सांगा आमच्या.
हे मंडळ म्हणजे आमचं वैभव, हीच आमची संपत्ती, हेच आमचे पूर्वज परत आले त्यांनी त्यांनी प्र- चांगल्या प्रयत्नाने काम करतात.
ओके. हा.
अप्रतिम.
हो प्रतिभ.
जास्त विचार मला राहणार नाही तुम्हाला.
वा वा वा. हे बघा, हे असं हे आम्हाला प्रतिक्रिया दिली.
त्यांच्याबद्दल आम्ही
काका का
तरुण मंडळी खूप छान आणि एकदम अत्यंत सुंदर असा नियोजन केलेलं आहे. तो सर्वांचा जय जयकार.
ओके. ये
धन्यवाद, धन्यवाद.
हो मोरया.
हे असं आम्हाला मंडळाने सपोर्ट केला की आम्ही नाही घाबरत.